नमस्कार, मी अनिल सावंत पुन्हा एकदा Ramrajya Star Tv News वाहिनीमध्ये आपले स्वागत करतो. आपण बघत आहात Ramrajya Star T V News. Riyansh Multitrade Private Limited घेऊन येत आहे आपल्या सेवेसाठी रियांश अमृत ज्यूस. सर्व आजारांवर एकच उपाय, रियांश अमृत ज्यूस. एक कदम स्वस्थ भारत की ओर. करोड़ों भारतीयों की नंबर वन पसंद रियांश अमृत ज्यूस. बेचाळीस जडीबुटीपासून बनवलेले जबरदस्त रिझल्ट टेबल प्रॉडक्ट रियांश अमृत ज्यूस. आयुर्वेदात डोकाच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत शरीरातील सर्व आजारांवर आजारांवर मात करण्यास मदत मिळते. मजेदार नाही तर असरदार बेचाळीस वनस्पतीपासून तयार केलेले आरोग्यवर्धक अमृत ज्यूस. तीन ते चार बॉटलचा कोर्स करा व तीस ते नव्वद दिवसात सर्व आजारांवर मात करा. सर्व रोगांवर शंभर टक्के रिझल्ट देणारे आयुर्वेदिक औषध. या खालील रोगापासून मुक्तता मिळवा: B P, sugar, cholesterol, uric acid, cancer, दम लागणे, थायरॉईड, सूज येणे, संधिवात, ब्लॉकेज, हृदयरोग, अस्थमा, त्वचारोग, पॅरालिसिस, मूळव्याध, मुतखडा, पित्ताचे आजार, कफ, कोरोना, मेंदूचे आजार, सर्व आजारांवर रामबाण उपाय म्हणजेच रियांश अमृत ज्यूस. हर हर रियांश, घर घर रियांश. हर हर रियांश, घर घर रियांश. वाट कसली बघताय मग? आजच संपर्क करा या प्रोडक्टसाठी डॉक्टर निवृत्ती शेवाळे सर, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट सदुसष्ट सत्तेचाळ. परत सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट सदुसष्ट सत्तेचाळ. डॉक्टर अनिल सावंत, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी पासष्ट शहाऐंशी. Ramrajya Star T V News सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.
सर, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव भगवान लक्ष्मण बेंडकोळी.
कुठले राहणार?
राहणार चिंचवड हरसूलपैकी.
हरसूलमध्ये.
हां.
आणि तुम्ही या गावचे माजी सरपंच पण होते.
हां हां.
तर तुम्हाला काय काय त्रास होता, किती वर्षापासून होता?
मला साधारण दोन तीन वर्षापासून तो त्रास होता.
गुडघ्यांचा त्रास होता.
गुडघेदुखी म्हणजे शारीरिक असे थकवा जाणवायचा, ॲसिडिटी, कमरेचा त्रास आणि असा म्हणजे वातासारखा प्रकार जाणवायचा, मुंग्या यायच्या.
ॲसिडिटी होती, कमरेचा बी त्रास होता. हातापायांना मुंग्या येत होत्या. बर, मग हे आमचं अमृत ज्यूस रियांश कंपनीचं घेतल्यापासून तुम्हाला आता काय काय फरक जाणवतोय?
हां. अ, मला आता म्हणजे बऱ्यापैकी फरक जाणवतो. मी एक दहा पंधरा दिवसात याचा यूज केलेला आहे. त्याच्यात मला म्हणजे बऱ्यापैकी असं का नजर जी कमजोरपणा होता तो पण आता थोडासा मोकळा होत चालला. डोक्यावर जो ताण होता तो पण थोडा कमी होत चाललेला आहे.
आणि ॲसिडिटी पण कव्हर झाली.
त्याचे कम कवर झालेले आहे.
आता परत आ, तुम्ही दुसरी बॉटल पण घेतली घेतली तर हे ज्यूस वापरून तुम्ही खुश आहात का?
घेतलेले आहे. हा हां हां. खुश खुश. न शंभर टक्के खुश.
नक्की शंभर टक्के. तर हे अमृत ज्यूस एक बेचाळीस जडीबुटींची संजीवनी आहे.
हा,
हा, शरीरातल्या सगळ्या आजारांना हे कव्हर करतं.
कवर करतो.
तर याच्याविषयी जनतेला, आपल्या विभागातील अ, ग्रामीण जनतेमधल्या परिसरातील सगळ्या पेशंटांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता या आयुर्वेदिक प्रोडक्ट विषयी?
ते आयुर्वेदिक प्रोडक्ट विषयी तर आपण हेच सांगू शकतो का अ, ज्या काही गोष्टी याच्यात आहेत आणि आपण इकडं तिकडं न भटकता आणि ह्या गोष्टीकडे जास्त म्हणजे ह्या आयुर्वेदाकडे वळून आणि बऱ्यापैकी याचा लाभ घेतला पाहिजे ते, ते पेशंटांनी.
कारण याचा कुठलाही साईड इफेक्ट आयुर्वेदाचा नाहीये.
साईड इफेक्ट नाही आहे. हां, आणि शंभर टक्के रिझल्ट देणारे म्हणजे प्रोडक्ट आहे.
प्रोडक्ट आहे. धन्यवाद. हर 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 हर, घर घर, ओनली ओनली.
रियांश, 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 रियांश.